Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. कशा आहेत तुम्ही मैत्रिणींनो? तुम्हाला सर्वांनाच दिवस सुखाचा आणि समृद्धीचा जावो. बघा, मी इथं तुम्हाला दाखवत आहे. मी 8-10 दिवसाच्या साईपासून लोणी काढलेलं आहे आणि तेच कडवायला घेतलेलं आहे. लोणी काढतानाचा मी व्हिडिओ घेतला नाही. आधी एकदा मी टाकलेला आहे, शॉर्ट्समध्ये पण मी टाकलेला आहे. तुम्ही ते जाऊन नक्की व्हिडिओ बघू शकता. बघा, इथं माझं 10 दिवसाच्या ह्याच्यामध्ये एवढं लोणी निघालेलं आहे आणि त्यालाच मी काय करत आहे तर कडवायला ठेवलेलं आहे. आणि कडवताना दोनदा मी धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग परत मी एवढं घट्ट असं छान लोणी निघालं होतं की विचारूच नका, दिष्ट लागेल असं तूप झालेलं होतं 10 दिवसाचंच. दूध पण छान देतात आणि लोणी पण छान निघालेलं आहे. आणि बघा, मी इथं तूप कडवताना तुम्हाला दाखवलेलं आहे. तूप कडवताना कढईतच कडवायचं म्हणजे जास्त लागणार नाही. आणि स्टीलच्या किंवा जर्मनच्याच कढईत मी ॲल्युमिनियमच्या कढईत तापवते, हे कडवते. आणि नेहमी हलवत राहिल्याने जास्त खाली चिटकत नाही आणि आपल्याला घासायला तेवढा जोर लावावा लागत नाही. बघा, माझं तूप असं कडवून झालेलं आहे आणि त्याला कलर पण छान आलेला आहे. लालसर रंगातच मी कडवते. खाली लाल झाल्यानंतर तुम्हाला मी फुकून दाखवत आहे बघा. आणि खरंच खूप मस्त. त्यानंतर बघा, आमच्याकडं आम्ही हे आणलं होतं, फिश आणली होती ती गोल्डन, आणि ती गोल्डन फिश अशी झाली होती खेळताना. आणि बघा, मी त्यानंतर भाजीपाला आणला होता जाऊन मार्केटमधून आणि मी तो निसताना त्यानंतर मी ह्याचं सरबत केलेलं होतं, त्याचा रील्समध्ये टाकलेला आहे बघा. इथं पण मी तुम्हाला दाखवत आहे. थोडीशी खरबूज चिरलेलं आहे आणि खरबूज चिरून त्याला दोन भाग करून त्याचं बी वगैरे असं मी काढलेलं आहे. आणि बी काढून असं मधलं पूर्ण बी काढलेलं आहे आणि मग परत त्याला कट करून अर्ध कट केलं आहे, बी नाही निघणार म्हणून. आणि एकदम रट्ट झालं होतं ते आणि इतकं गोड होतं खरबूज की विचारूच नका. त्याला जास्त साखर लागलेली नाही आहे आणि थोडंसं त्याला छान दिसावं म्हणून परत बघा मी त्याच्यातलं बी काढताना तुम्हाला दिसत आहे आणि बी काढलेलं आहे. तुम्हाला माझे हे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही सपोर्ट केला तरच मी पुढं जाऊ शकते आणि माझे सबस्क्राईब पण करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा, मी माझं इथं काढलेलं आहे आणि चिरून पण घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवलेलं आहे. खरबूज सगळं चिरून असं घेतलेलं आहे आणि त्याला मी मिक्सरच्या जारमध्ये टाकत आहे बघा. आणि खूप असं रसाळ हे होतं, पाणी पण त्याचं निघत होतं खरबूजचं. त्यानंतर मी काय केलं, थोडंसं एक एक बीटचा तुकडा घेतलेला आहे आणि तो टाकलेला आहे. मी अख्खं एक खरबूजचं ज्यूस केलेलं आहे, बीटचा एक तुकडा.
असं उलट.
त्यानंतर बघा, मी इथं आईस क्यूब टाकताना तुम्हाला दिसत आहे.
मस्त.
मी हे आईस क्यूबचं नवीन घेतलेलं आहे आणि खूप छान आईस क्यूब निघतात त्याच्यातून. टाकल्यावर छान पण वाटतात.
खाली घे.
आणि त्यानंतर राहिलेलं खरबूज सगळंच टाकून घेतलेलं आहे आणि आईस क्यूब पण टाकलेले आहे, कारण की थंड नव्हतं दूध म्हणून मी आईस क्यूब जास्त टाकलेले आहेत.
टाक टाक टाक. अगं वाटकी. पण बस. बस हो.
आणि त्यानंतर दूध सगळं मिक्स करून घेतल्यानंतर मी दूध टाकलेलं आहे.
झालं.
साखर पण टाकलेली आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे आणि मग मी चाळून असं घेतलेलं आहे बघा. खूप छान असा कलर आलेला होता. माझ्या मुलाला तर वाटलं नाही की खरबूजचा ज्यूस आहे हा. तो इतका आवडीनं पितो ना ज्यूस केल्यानंतर. कोणत्याही याचा ज्यूस दिला की त्याला फार आवडतो. बघा, तुम्हालाही वाटलं ना की प्यावं असं, एवढं छान ज्यूस असा झालेला होता खरबूज ज्यूस बघा. त्यानंतर बघा, मी स्वयंपाक करत होते आणि स्वयंपाक करताना तुम्हाला दिसत आहे बघा, स्वयंपाक करताना मी काय केलं होतं, रात्रीच्या वेळेस दिवसभर तर मला होत नाही, सकाळी लवकर जातात माझे मिस्टर, मुलं, आणि त्यामुळं मग मी काय करते, संध्याकाळीच रेसिपी करते.
रेसिपी झाली का?
तर मी संध्याकाळच्या वेळेला धपाटे केलेले होते बघा. आणि असे छान असे मी मोठे मोठेच करते, छोटे करत नाही. धपाटे थापटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थापटून मी असं गोल गोल करते, कारण की मध्ये कच्चं राहू नये. फुगल्यानंतर ते कच्चं राहिलं जातं. त्याला पाणी लावते, तेल लावते, असं कडकपणा वरच्या बाजूने येऊ नये म्हणून, कोरडं होऊ नये म्हणून. आणि असं उलटून दुसरं पण मी थापत आहे बघा. कारण की काय होतं माहिती आहे का, तसंच जर आपण थापलं तर त्या कपड्याला चिटकतं, म्हणून पाणी लावावं लागतं. आणि असं हलक्या हाताने असं थापलं ना, खूप पटकन थापलं जातं. नुसतं बोटाच्या साह्याने थापलं तर त्याच्यावर असं आपले बोटं उमटतात, म्हणून तळहाताने पण आपण असं थापलं का मग पटकन लवकर होतं आणि पटकन थापलं पण जातं, हात पण दुखत नाही. असं मोठं असं पातळ पातळ छान लागतं. कडक कडक करायचं, थोडंसं कडक आणि थोडंसं मऊ याचं कॉम्बिनेशन, आणि गरम गरम छान लागतात. त्यामध्ये मी त्या 3 पीठं टाकलेली होती. डाळीचं पीठ, आपल्या चणा डाळीचं पीठ थोडंसं 2 चमचे, त्यानंतर गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ जास्त घेतलं जातं, गव्हाचं पीठ थोडंसं घेतलं जातं. एक भाग डाळीच्या पिठाचा, एक त्याच्यानंतर 2 भागात गव्हाचं पीठ आणि 3 भागात ज्वारीचं पीठ असं घेतलं जातं. आणि बघा, मी ते थापटून पण दाखवलेलं आहे कसं थापटलं जातं. मी त्याला लगेच काय करते, थापटल्यानंतर त्याला गोल केलं जातं, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये गोल गोल करून पण ते पाणी आणि तेल लावलं जातं. बघा, हे किती छान असं भाजलं गेलेलं आहे. आणि या खायला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या घरी आमंत्रित आहे धपाटे खायला. बघा, असं छान असं परतून माझे धपाटे तयार आहेत आणि गरम गरम खायला दिलेले आहेत. आम्ही काढताना पचा पण म्हणजे टाकल्यानंतर पण दाखवलेलं आहे. बघा, 10-12 धपाटे माझे अर्ध्या तासात कंप्लीट झालेले होते. बघा तुम्ही, खूप मस्त असे धपाटे झाले होते आणि टेस्टी, खूप टेस्टी होतात बरं का. त्यानंतर मी तुम्हाला प्लेटिंग पण करून दाखवलेलं आहे. माझ्या छोट्या मुलाने प्लेटिंग केली होती. मी छोट्या रील्समध्ये पण दाखवलं, शॉर्ट्समध्ये टाकलेला आहे. बघा, तो म्हणला की मी आज मी करणार आहे मम्मी. मग त्याला मी सगळं भरून दिलं होतं आणि तो व्हिडिओ करत आहे, प्लेटिंग करत आहे. बघा, बटाट्याची रस्सा भाजी, पुन्हा सपक वरण, दही आणि त्यानंतर भात असा मी मेनू ठेवलेला होता. आणि धपाटे, असे गरम गरम धपाटे. आमच्याकडे फार ठेसा पण असतो, पण माझे मिस्टर ठेसा करत नाही. साधी चटणीशी, शेंगाची चटणी आणि असं प्लेटिंग केलं होतं. तुम्हाला माझे प्लेट पण केलेले कसे आवडतात तेही नक्की कमेंट करू शकता. मग आम्ही बाहेर रेस्टॉरंटमध्ये गेलेलो होतो. माझ्या मुलीला ट्युशनला सोडलं आणि तिथूनच आम्ही बाहेर गेलेलो होतो. बघा, इथं मी गेलेले होते एका ज्यूस सेंटरमध्ये. तिथला व्ह्यू आहे आणि तिथं मनी प्लांट, हे खोटे मनी प्लांट नाही आहेत, खरे मनी प्लांट आहेत सजीव. त्याचा मी व्ह्यू घेतलेला होता. त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, मी साडी घातली होती आणि असंच लुक केला होता. त्यानंतर बाहेर बघा, ज्योतिबा फुलेंची, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती होती आणि त्या जयंतीमध्ये आम्ही सगळे गेलेलो होतो. माझ्या बहिणी, आमचे सगळे माई बंधू भगिनी सगळ्याच होत्या. रोहिणी ताई होती, सीमाताई होत्या, पुन्हा अनिताताई होत्या, पुन्हा मायाताई होत्या. मागच्या सगळ्याच अशा ताई खूप छान होत्या आणि त्या पोलीस खात्यात पण आहे, पोलीसच्या ड्रेसमध्ये पण आहेत. त्यांनी माझ्यासोबत फुगडी पण खेळली आणि खूप एन्जॉय केलेलं. आणि महात्मा फुलेंचं कार्य, त्यांनी जर सावित्रीबाई फुलेंना शिकवलं नसतं तर आज आपण एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर राहिलो नसतो. म्हणून त्यांचं काहीतरी ऋण आपल्यावर आहे आणि त्यांचा आदर व्यक्त करावा म्हणून आम्ही जयंती अशी मोठी उत्साहात साजरी केली होती. त्यानंतर बघा, इथं लेझिम पथक आहे आणि लेझिम पथक पण होतं त्यामध्ये. आणि ते लेझिम खेळताना तुम्हाला दिसत आहे बघा. आणि इतके उत्साहात लेझिम खेळत होते की विचारूच नका.
त्यानंतर आम्ही फोटो पण काढलेल्या होत्या. पारंपरिक वेशभूषा असं आम्ही केलेलं होतं आणि इथं रथ पण काढलेला होता. महात्मा फुले यांनी केलेले कार्य आणि मुलींची पहिली शाळा यामुळेच आज मुली कुठंतरी अशा मोठमोठ्या पदावर आज आणि न घाबरता बाहेर त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून घरातलंही काम करतात आणि बाहेरलंही काम करतात. मुलं वगैरे सांभाळून सगळे कार्य पार पाडून त्या एक छान प्रकारे कार्य पण करतात बरं का. आणि त्यांच्यामुळेच त्यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण पहिल्यांदा दिलं आणि त्यांनी पहिली मुलींची शाळा भिडेवाड्यामध्ये काढली. त्यामुळेच आज कुठंतरी मुली न घाबरता, न हे करता आपलं आत्मसंरक्षणसुद्धा करतात. त्यामुळे आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील, पुन्हा ड्रायव्हर, कंडक्टर, असं वैमानिक, कोणतंही एकही हे राहिलेलं नाही आहे की पद राहिलेलं नाही की जिथं बायका किंवा मुली, महिला किंवा स्त्री तिथे पोहोचलेली नाही. कोणतेही ऑटो चालकसुद्धा महिला सध्या आहे आणि ती न विचार करता रात्री रात्री बेरात्री सकाळी जसं जमेल तसं आपल्या ह्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी बाहेर पडत आहे. बघा, इथे मी तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे रथामधला आणि रथ केलेलं होतं, सावित्रीबाई फुले वगैरे तिथं ठेवलेले होत्या त्यांची वेशभूषा करून. त्यानंतर आम्ही महात्मा फुले चा पुतळा होता ज्योतिबा फुलेंचा, तिथं आम्ही सगळ्यांनी जाऊन हार अर्पण केले, नमस्कार केला आणि आदरातिथ्य पण तिथं केलेलं आहे. त्यांच्यामुळेच आज आपण कुठंतरी आहोत. माळी बांधवांना त्यांनीच पहिल्यांदा, त्यांच्यामुळेच आम्हाला कुठं मान सन्मान मिळालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हनुमान जयंती होती. हनुमान जयंतीला मी गेलेले होते आणि एका त्यांच्या घरी हनुमान स्थापित केलेले आहेत आणि आम्ही तिथं त्यांच्या घरी याचा पेप्सीचा कारखाना, मुलं जे पेप्सी खातात, मला लहानपणाचे दिवस खूप आठवले. त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं कसं कसं काय काय केलं जातं. बघा इथे जे पेप्सीचे पाईप आहेत ज्या कॅरीबॅगमध्ये भरली जाते पेप्सी आणि त्याच्यामधूनच आपल्याला काय केलं जातं, पेप्सी पुन्हा थंड करायला ठेवली जाते, त्याच्यात भरलं जातं.
हे मशीन हो का, दोन मशीन पाणी चांगलं वापरताव का? नाही नाही, एक एक जण चांगलं वापरत.
त्याच्यानंतर दोन पेप्सीचे मशीन आहेत त्यांच्याकडे आणि त्यातही भरले जातात बघा. आणि त्यानंतर ते लाल कट्टा म्हणा, पिवळी, मँगो, परत काळा कट्टा, अशा 4-5 प्रकारात होती. धन्यवाद.